माझे गाव माझी माणसे ही भावना मनात ठेवून आपल्या गावाच्या सर्वांगीण विकासाचा सातत्याने विचार करणारा, त्यासाठी प्रयत्न करणारा आपला माणूस म्हणजे SumitWankhede. या भूमिपुत्राने आर्वी विधानसभा मतदारसंघाच्या विकासासाठी केलेले प्रयत्न, खेचून आणलेला निधी आणि काम त्वरित व्हावे यासाठी केलेला पाठपुरावा प्रत्येक माणसाने दखल घ्यावी असाच आहे. रस्ते, पाणी पुरवठा, सांडपाणी व्यवस्थापन, सामाजिक विकास, शेतकऱ्यांच्या हिताचे कार्य, नागरी सुविधा, जलसंधारण, औद्योगिक विकास, आरोग्य सेवा, रोजगार निर्मिती अशा विविध क्षेत्रांसाठी सुमित दादा वानखेडे यांनी दिलेले योगदान ही आश्वासक नेतृत्वाची पावती आहे. आज मागे वळून बघितलं तर सुमित दादांच्या प्रयत्नांनी आर्वी विधानसभा मतदारसंघात झालेली अनेक कामे दिसतात. आर्वी कौंडण्यपूर रस्त्यासाठी हायब्रिड ॲन्युटीमधून 60 कोटी रुपयांचा निधी दादांनी मिळवून दिला होता. मतदारसंघातील ग्रामीण रस्त्यांच्या विकासासाठी 290 कोटी आणि विरुळ रस्त्यासाठी 7 कोटी, दाणापूर ब्राह्मणवाडा रस्त्यासाठी 7.5 कोटी, काचनूर तळेगाव पानवाडी रस्त्यासाठी 16.5 कोटी, सुकळीबाई बदनापूर रस्त्यासाठी 4 कोटी, पारडी सारवाडी रस्त्यासाठी 5.5 कोटी, कारंजा मोर्शी रस्त्यासाठी 3.5 कोटी, दिघी सायखेडा पुलासाठी 80 लाख, खाणेगाव खरसखांडा रस्त्यासाठी 4 कोटी, वडाळा साहूर मणिकवाडा रस्त्यासाठी 10 कोटी, तसेच हायब्रिड ॲन्युटी हॅम अंतर्गत 5 रस्त्यांच्या कामासाठी 240 कोटींच्या रस्त्यांना मंजुरी मिळाली. कारंजा शहरातील सांडपाणी व्यवस्थापन आणि मुख्य नाल्याच्या खोलीकरणासाठी 2 कोटी रुपयांचा निधी सुमित दादा वानखेडे यांनी मंजूर करून दिला. नाल्याचे खोलीकरण, सौंदर्यीकरण, सुरक्षा भिंत आणि रस्त्यावरील पुलांची उंची वाढविणे या कामाचा यात समावेश होता. विविध समाजासाठी, समाजाच्या विकासासाठी सुमित दादा वानखेडे यांनी केलेले कार्य उल्लेखनीय आहे. आर्वी येथे श्री संताजी सभागृह निर्मितीसाठी 1 कोटी रुपयांचा निधी, शेतकऱ्यांच्या हक्कासाठी, त्यांचे प्रश्न सोडविण्यासाठी सुमित दादा सातत्याने लढला. शासकीय योजनांचा लाभ शेतकऱ्यांना मिळवून देण्यासाठी नेहमीच पुढाकार घेतला. शासनाकडे पाठपुरावा केला. संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना झालेल्या नुकसानाची भरपाई मिळावी यासाठी वारंवार पाठपुरावा केला. सुमित दादा वानखेडे यांच्या पाठपुराव्याने 1.42 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला. माननीय नामदार देवेंद्र फडणवीस यांच्या जलयुक्त शिवार या महत्वाकांक्षी योजनेअंतर्गत 71 कोटी रुपयांचा निधी मंजूर करत त्यातून वर्धा, जाम, धाम, बाकळी व वाघाळी नदी नाल्यांचे खोलीकरण, रुंदीकरण व बंधारे बांधकाम करण्यात आले. आर्वी मतदारसंघातील 6,500 हेक्टर क्षेत्रावर सिंचन व्हावे यासाठी सुमित दादा वानखेडे यांनी केलेले प्रयत्न यशस्वी झाले. आर्वी तालुक्यातील पिंपळखुटा येथील सिंचन योजनेला मान्यता मिळाल्याने वाढोणा, पिंपळखुटा परिसरासह तालुक्यातील दानापूर, ममदापूर, फेफरवाडा, आर्वी तालुक्यातील बेडोना, नागझिरी, तुळजापूर, गुमगाव, तरोडा, बोथली, हेटी, खापरी, किनाळा, तळेगाव रघुजी आणि चांदणी, पिंपळखुटा, बोरखेडी, जिवापूर, ममदापूर, वाढोणा, बेल्लारा, जामखुटा या गावातील शेती बारमाही सिंचनाखाली येणार आहे. 500 कोटींच्या या प्रकल्पामुळे 6,500 हेक्टर शेतीचे सिंचन होणार आहे. विशेष म्हणजे या प्रकल्पामार्फत शासनातर्फे संपूर्ण शेतकऱ्यांच्या शेतीवर तुषार व सूक्ष्म सिंचनाच्या सोयी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. सुमित दादांच्या प्रयत्नाने ई पीक पाहणीची अट शासनाने शिथिल करून दिल्याने शेतकऱ्यांना दिलासा मिळाला. वर्धा जिल्ह्यातील 40,863 शेतकऱ्यांना 37 कोटी रुपयांचा नुकसान भरपाई निधी मंजूर करण्यात यश आले. यात कारंजा, आर्वी तालुक्यातील 4730 बाधित शेतकऱ्यांना लाभ झाला. आर्वीतील शेतकऱ्यांना 24 तास वीज मिळावी यासाठी केलेले प्रयत्न फळास आले. आर्वी मतदारसंघाला 16 नवीन सौर प्रकल्प सुमित दादा वानखेडे यांच्या पाठपुराव्याने मिळाले. याचा फायदा मतदारसंघातील 21,000 शेतकऱ्यांना होणार आहे. आर्वी मतदारसंघातील आरोग्य सेवा अधिक सुदृढ करण्यासाठी सुमितदादा वानखेडे यांनी केलेले प्रयत्न लाख मोलाचे आहेत. आर्वी उपजिल्हा रुग्णालयाची दर्जोन्नती करून 100 बेडेड आधुनिक सुविधांनी सुसज्ज रुग्णालय मंजूर करण्यात आले. तळेगाव येथील 300 खाटांच्या शासकीय रुग्णालयाला मंजुरी मिळवून दिली. निम्न वर्धा प्रकल्पावर 505 मेगावॉटचा 3030 कोटी किमतीचा सौर ऊर्जा निर्मिती प्रकल्प मंजूर करत उद्योग व रोजगार निर्मितीकडे पहिले झेप घेणारे व्यक्तिमत्व SumitWankhede ठरले आहेत. या प्रकल्पामुळे 1400 व्यक्तींना प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष रोजगार उपलब्ध होणार आहे. कारंजा MIDC मध्ये 750 कोटींचा पहिलाच मोठा उद्योग उभारण्यास सुमित दादांच्या प्रयत्नाने मंजुरी मिळवली आहे. या वस्त्रोद्योग प्रकल्पातून 15,000 महिला कारागिरांना रोजगार उपलब्ध होणार आहे. विशेष म्हणजे परिसरातील शेतकऱ्यांना याचा लाभ होणार आहे. भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाने SumitWankhede यांच्यावर विश्वास टाकून वर्धा लोकसभा निवडणूक प्रमुख म्हणून जबाबदारी टाकली. हा विश्वास साथ करीत केवळ 2 वर्षात सुमितदादा वानखेडे यांनी वरिष्ठ नेतृत्व आणि शासनाकडे पाठपुरावा करून आर्वी विधानसभा मतदारसंघात केलेले कार्य अतुलनीय आहे.
त्यांच्या याच कार्याची दखल घेत भाजपने त्यांना आर्वी विधानसभा मतदारसंघाचे नेतृत्व करण्याची संधी उमेदवाराच्या रूपाने दिली आहे. मतदारांनी संधी दिली तर भविष्यातील यशस्वी नेतृत्व म्हणून सुमितदादा वानखेडे यांचे नाव आणि सर्वांगीण विकासाचे मंडील म्हणून आर्वी विधानसभा मतदारसंघाचा नावलौकिक होईल, यात तीळ मात्र शंका नाही. चला तर मग आर्वी मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी भाजप महायुतीचे उमेदवार सुमितदादा वानखेडे यांना साथ देऊया. त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करून आर्वी मतदारसंघाचा कायापलट करूया. माझं मत आपल्या महायुतीला, माझं मत आपल्या सुमित भाऊंना. Sumit Wankhede यांना कमळ चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा. मतदान बुधवार 20 नोव्हेंबर 2024 सकाळी 7 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत.